Sangli mahapalika माहिती व जनसंपर्क विभाग यांच्या प्रसिद्धी पत्रकानुसार wantmure rasta हा काँक्रीटचा होणार असून sfurti chowk रोडवरील ड्रेनेज काम त्वरित पूर्ण करणे, गुणवत्ता वेळेवर भर देणे, रस्त्याची दुरुस्ती, पावसाळी पाण्याचा निचरा, सांडपाण्याची व्यवस्था, sfurti chowk ते vrindawan villa, लक्ष्मी मंदिर ते भारत सूतगिरणी रस्ता, MIDCकडे जाणारी मुख्य पाणीपुरवठा वाहिनी दुरुस्ती ही व इतर प्रलंबित कामे पारदर्शक व गुणवत्ता दर्जा राखून त्वरित करण्यात यावी, असे आदेश सहाय्यक आयुक्त तथा माहिती व जनसंपर्क अधिकारी विनायक शिंदे यांनी अधिकारी कर्मचाऱ्यांना दिले. तसेच प्रसिद्धीपत्रकाद्वारे माध्यमांना प्रेस नोट जारी केली. आयुक्त यांच्या पाहणीदरम्यान शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण, कार्यकारी अभियंता चिदानंद कुरणे, उपअभियंता महेश मदने, शाखा अभियंता अशोक कुंभार, DD Pawar तसेच संबंधित कंत्राटदार उपस्थित होते. सतर्क लाईव्ह न्यूजकरिता sangli जिल्हा प्रतिनिधी अभिजित निर्मळे.